नमस्कार, V K NEWS चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत साई सरांच्या निवासस्थानी. आपण बघू शकता, साई सरांच्या घरासमोर सुंदर अशी झाडी लावलेली आहे. घरात प्रवेश करताना घरासमोर सुंदर अशी रांगोळी काढण्यात आली आहे. आता आपण बघूया गौरी पूजनाचा देखावा. पूर्णपणे लाईट डेकोरेशन करून गौरीपुढे विविध खेळणे व मनमोहक सजावट करण्यात आली होती. हे सजावट करण्यासाठी व गौरीचे मखर बनवण्यासाठी, सगळा देखावा ठेवण्यासाठी कमीत कमी एक दिवस पूर्ण लागतो. आपण जाणून घेऊया साई सरांच्या प्रतिक्रिया. नमस्कार, V K NEWS आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत साई सरांच्या घरी. ते प्रत्येक सण आनंदाने आणि उत्साहाने साजरे करतात. गौरी पूजनानिमित्त त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी साहेबराव भाऊराव जाधव उर्फ साई सर. V K न्यूजची टीम आमच्याकडे आलेली आहे गौरी गणपतीच्या सणानिमित्त. गौरी गणपतीचा सण म्हणजे गणपतीची लगबग चार दिवसात संपते तोपर्यंत गौरीचा सण येतो. गौरी म्हणजे आपण लक्ष्मी असे म्हणतो त्याला, आणि लक्ष्मी ही सोनपावलाने येते आणि भारताच्या संस्कृतले संस्कृतीमध्ये अस्मितेचा सण आहे आणि हा सण खेड्यापाड्यामध्ये खूप उत्साहाने साजरा केला जातो. आणि गौरी गणपतीचं मकर बनवणे म्हणा किंवा त्याचे आरास बनवणे, त्यांचे खेळणी ठेवणे, असे खूप मोठे काम असतात, ज्या ज्या कामासाठी कमीत कमी अडीच ते तीन दिवस लागतात. आणि ते काम असं प्रत्येक माणूस खेड्यातील म्हणा, आपल्या भारतातील म्हणा, खूप उत्साहाने साजरा करत असतो. आणि ह्या सणानिमित्त जशा जसं दिवाळी दिवाळीमध्ये आपण लाडू करतो, करंजी करतो, त्याप्रमाणे लाडू, चिकल्या, करंजी, परत आपला बेसनचे लाडू म्हणा, सर्व मिष्टान्न पदार्थ करून आणि आपल्या सोळा भाज्यांचं नैवेद्य दाखवून गौरीची अस्मितेने पूजा केली जाते. आणि ही गौरी आपल्या या बांधवांना, या खे आपल्या शेतकरी बांधवांना आशीर्वाद देऊन सोनपावलाने येऊन धनधान्याने आणि आरोग्यदायी संप आरोग्यदायी राहावं, धन संपत्तीने प, प, खूप समृद्ध राहावं असा प्रकारचा आशीर्वाद देऊन ही गौरी गणपती जात असते. आणि ज्यावेळेस हे गौरी गणपतीचा विसर्जनचा प्र वेळ येतो त्यावेळेस प्रत्येकाचे डोळे पाणावले जातात आणि त्या गौरी गणपतीला खूप मिस केलं जातं. आणि अशा प्रकारचा हा शेतकऱ्याचा, आपल्या खेड्यातील प्रत्येक बांधवांचा अस्मितेचा सण आहे. आणि या टीमने आमच्याकडे येऊन संपर्क साधला त्याबद्दल या टीमचे आम्ही माझ्या परिवारातर्फे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. Thank you so much.
अशाच न्यूज पाहण्यासाठी V K NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.